नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, नगर विकास विभाग मार्फत आनंददायक GR निर्गमित, दिनांक 31 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर देणारा शासन निर्णय नगर विकास विभाग मार्फत निर्गमित. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, नगर विकास विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. नगर विकास विभागाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वारसासह अनुकंपा नियुक्ती योजना संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय नगर विकास विभागाकडून दिनांक 30 जुलै 2024 रोजी निर्गमित झाला आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेच्या बाबतचा सर्वसमावेशक सूचनाचे एकत्रीकरण असलेला शासन निर्णय निर्गमित दिनांक 21/9/2027 नुसार राज्यातील महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून नगर परिषदा, नगर पंचायतींना सदर निर्णयामध्ये नमूद फेरबदलासह सुधारणासह लागू करण्यास मान्यता या शासन निर्णयाने देण्यात येत आहे. यामध्ये अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगर परिषद, नगर पंचायत मध्ये खालील नमूद केलेल्या असलेल्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांना आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबांना लागू असणार आहेत. आणि तसेच ज्या कर्मचाऱ्यांची नगर परिषद, नगर पंचायत सेवेत गट क अथवा गट ड मध्ये विविधरित्या नियुक्ती करण्यात आली आहे व ते नगर परिषद आणि नगर पंचायतच्या आस्थापनेच्या सूचीवर किंवा आस्थापनेवर कार्यरत आहेत, असे जे कर्मचारी नगर परिषद, नगर पंचायत सेवेत रोजंदारी तत्वावर 27 मार्च 2000 पूर्वी कार्यरत आहेत व त्यांना शासन व नगर परिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशात सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे असे कर्मचारी, तसेच जे रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महाराष्ट्रातील कामगार न्यायालय व महा औद्योगिक न्यायालय माननीय आणि माननीय उच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने त्यांना नगर परिषद आणि नगर पंचायत सेवेत करण्याचे आदेश दिले असतील तर त्यांना शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय विभागातील आयुक्त पदनिर्मितीस व त्यांना सामावून घेण्यास मान्यता असेल असे कर्मचारी या शासन निर्णयात गृहीत धरण्यात आले असून जे कर्मचारी नगर परिषद आणि नगर पंचायत सेवेत रोजंदारी तत्वावर 7 मार्च 2000 पूर्वी कार्यरत आहे व कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रचलित नियमानुसार झालेली आहे असेल असे सर्व समावेशक सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत असेल आणि त्यांच्या अंगी शैक्षणिक पात्रता असेल तर अशा सर्व समावेशनासाठी नगर परिषदा पंचायत समिती पात्र होतात व समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी तसेच अनुकंपा नियुक्ती करिता दिवंगत नगर परिषद व नगर पंचायत मधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकांना नगर परिषद नगर पंचायत कार्यवाही दिवंगत झालेल्या दिनांकापासून 1 वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकरणाकडे अर्ज करण्याची अट सदर शासन निर्णयाने निर्गमित झालेल्या दिवसापासून 1 वर्षापर्यंत गृहीत धरण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ हा महानगरपालिकेच्या लागू असलेल्या ज्यामध्ये महानगरपालिका सेवेमध्ये रोजंदारीने दिनांक 27 मार्च 2000 पूर्वी कार्यरत आहे व कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीची प्रचलित नियमानुसार झाली आहे. तसेच समावेशन करिता संबंधित प्रकरणाच्या पदाकरिता विविध शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास व सर्व समावेशक पात्र आहेत अशा समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेल्या कर्मचारी पात्र असणार आहे आणि त्यांना अनुकंपाच्या धोरणावर नोकरी प्राप्त होणार आहे. म्हणून या संदर्भामध्ये दिलासादायक निर्णय आहे की अनुकंपाला एक प्रकारची एक सहानुभूती म्हणून हा शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण नगर विकास विभागाने शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयाची लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देण्यात येत आहे. तेथून आपण याची PDF घेऊन नियम म्हणजेच शासन निर्णय सविस्तर वाचू शकता आणि समजू शकतात. मित्रांनो, पुन्हा भेटू नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.